धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी माझ्या विभागात शाखा सुरू झाली, त्या शाखेचा मला शाखा प्रमुख करायचं ठरवलं, तेव्हा मी त्यांना सांगितलं, माझ्यापेक्षा ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांचा विचार केला तर बरं होईल. एकदा एक महापालिकेची निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजपा युती होती आणि त्यामध्ये देखील माझ्या मतदार वॉर्डमुळे या युतीमध्ये वितुष्ट किंबहुना युतीमध्ये जे काय मतभेद झाले, त्यामुळे मी दिघे साहेबांना सांगितलं, हा एकनाथ शिंदे तुमचाच आहे, हा एकनाथ शिंदे तुमचा असल्यामुळे माझ्यामुळे तुमच्यावर कुठलाही असा प्रसंग येता कामा नये, अशा प्रकारचं काम मी त्या काळात केलं होतं. हे मुद्दाम आपल्याला सांगण्याचं काम की कारण जे सत्तेचा लोभ मनामध्ये ठेवून सत्तेवर, मंत्रिपदावर, आज इथं विजयराव आहेत, शिवाजीराव आहेत, मी मंत्री होतो, नगरविकास खात्याचा मंत्री होतो, माझ्याबरोबर 7-8 मंत्री. आज सत्तेवर लात मारून कोणी जात नाही, सत्तेच्या दिशेने जात असतात, परंतु या महाराष्ट्रामध्ये सत्ता सोडण्याचं काम साठी आम्ही केलं, बाळासाहेबांची शिवसेना टिकवण्यासाठी आम्ही केलं. आणि म्हणून जर बंड करायचं असतं तर 2019ला जसा निकाल लागला आणि जे काही घडू लागलं त्याच वेळेस केलं असतं, परंतु त्यावेळेस मला.